नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. आज महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतो आहे. राज्यात गुंडांचे राज्य आलं आहे. मात्र देवेंद्र फडणवीस शांतपणे बसले आहेत. याला काय म्हणायचं? हेच देवेंद्र फडणवीसांचे कर्तृत्व आहे का? अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी केली आहे. तसेच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Ajit Pawar यांनाही लक्ष्य केलं. आज सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी येथे शरद पवार गटाच्या वतीने शेतकरी melava आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना रोहित पवार यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की इतिहासात कर्तृत्वाला स्थान असते, पण मला देवेंद्र फडणवीस यांचा इतिहास बघायचा आहे. त्यांचं कर्तृत्व काय? त्यांनी कुटुंब फोडलं, पक्ष फोडले. जेव्हा थोर व्यक्तींवर बोलल्या गेलं तेव्हा ते शांत होते. जेव्हा तुकाराम महाराजांच्या विरोधात बोललं गेलं तेव्हाही ते शांत होते. आज राज्यातला शेतकरी आत्महत्या करतो आहे तेव्हा ते शांत आहेत. राज्यात आज गुंडांचे राज्य आलं आहे, पण ते शांत आहेत. मग याला काय म्हणायचं? हेच तुमचं कर्तृत्व आहे का? लोकसभेला जसं लोकांनी तुमचं कर्तृत्व धुवून काढलं, तसं या विधानसभेलाही लोक तुम्हाला धडा शिकवतील, अशी टीका रोहित पवार यांनी केली.